पंढरपूर तालुक्यातील नागरिकांना उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागू नये यासाठी पंढरपूर पंचायत समिती सभागृहात आमदार समाधान आवताडे यांनी बुधवारी पंढरपूर तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक व सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन पाणी टंचाईचा आढावा घेतला. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी सचिन इतापे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, नायब तहसीलदार बालाजी पुदलवाड यांच्यासह सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. या आढावा बैठकीत अनेक सरपंच व सदस्यांनी पाणी टंचाई दूर करण्यासाठी गावागावातील ओढे, नाले, तलाव भरून घ्यावेत, पाणी मिळत नसूनही कर आकारणी केली जाते अशा तक्रारींचा पाढा लोकप्रतिनिधींसमोर वाचला. आमदार समाधान आवताडे यांनी गावागावातील ओढे, नाले, तलाव भरून घ्यावेत, हातपंप सुरू करून वाड्या वस्त्यांपर्यंत पाणी पोहोचवा अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच घरकुल योजना यांसह विविध विभागाच्या कामांचाही आढावा घेतला असून यामुळे पाण्याचं नियोजन होऊन नागरिकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
उन्हाळ्याची तीव्रता बघता या ठिकाणी पाणी हे सगळ्याला मिळालं पाहिजे. आज पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी हे योग्य नियोजन झालं पाहिजे. शिवाय ज्या नागरिकांना ज्या पंचायत समितीच्या मार्फत घरकुल असेल, त्या ठिकाणी विहिरी असतील, मनरेगामधल्या या ज्या काही योजना आहेत, पाण्यांमधले काही रस्ते असतील, या सगळ्या रस्त्यावरती या योजनावरती या ठिकाणी तिथले गावातले लोकप्रतिनिधी, सरपंच, शिवाय ग्रामसेवक आणि सर्व अधिकाऱ्यासमवेत या ठिकाणी जी बैठक आयोजित केली, या बैठकीमध्ये गावातील असणारे प्रश्न हे त्या याच ठिकाणी सुटावेत. जे काही प्रश्न म्हणजे समोरच या ठिकाणी प्रांत साहेब असतील, तहसीलदार असतील किंवा BDO असतील, या सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे सगळी माणसं, सगळे अधिकारी, प्रशासनातले अधिकारी आणि सर्व लोकप्रतिनिधी एकत्र करून ह्या येणाऱ्या उन्हाळ्यातील पाण्याची समस्या असतील किंवा नागरिकांच्या ज्या पंचायत समितीच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्याकरता आजची जी बैठक होती ती बैठक या ठिकाणी केलेली आहे आणि सर्व सरपंच त्या ठिकाणी उपस्थित राहून प्रत्येक गावातल्या त्यांनी त्या ठिकाणी समस्या मांडल्या. बऱ्याचशा समस्याचं त्या ठिकाणी आपण निराकरण केलेलं आहे. आज सगळ्यात मोठं म्हणजे जी पाण्याची जी समस्या होती, जी काशीगावची 11 गावची जी योजना होती, प्रादेशिक योजना, यामध्ये सुद्धा बऱ्याचशा गावांना त्या ठिकाणी पाणी मिळणे असेल, त्या पाण्याची फिल्ट्रेशन सिस्टमची असेल, तर या सगळ्या गोष्टीवर त्या ठिकाणी असणारे पंप असतील, ते पंप जरी मोठ्या कॅपॅसिटीचे असतील तर पाण्याचा आउटपुट निघत नाही, तर त्यामधून सोलर हे त्या ठिकाणी करून नक्कीच त्या योजनेला जे असणारे जे लाईट बिल कायम प्रत्येक ग्रामपंचायतीला हा बोजा पडतो आहे. हा सोलरवर जर केलं तर लाईट बिलाचा बोजा जवळजवळ महिन्याचा 4-5 लाख रुपये हा कमी होईल आणि त्या गावांनासुद्धा महिन्याला 5-50 हजार जे बिल येतं या प्रादेशिक योजनेचं ते सुद्धा कमी होणार आहे. अशा उपाययोजना या ठिकाणी आत्ता या मिटिंगमध्ये केलेल्या आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.